तर मी हे ए, गप ना मम्मी ग, मम्मीचं एक ना माझा Vlog सुरू झाला की सुरू होती. तर मी हे काय लावले बघा, आंबे हळद आणि कशासोबत काय ग मम्मी, दुधाची साई आणि त्याच्यात आंबे हळद मिक्स करून मी लावलेले तोंडाला असा लेप, कारण पिंपल्सनी आणि उन्हाने चेहऱ्याला काळवंडला आणि पिंपल्समुळं पण जरा प्रॉब्लेम व्हायला चेहऱ्याला, म्हणून मी सगळीकडे लावलेले बरं का. हम्म गप्प बस ना, नको टीव्हीचा आवाज येतोय. तू कुठे चालली? तर मम्मी पण बाहेर चालली चकरा मारायला, कारण आता पावणे दहा वाजलेले. मी जेवण बिवण सगळं झालंय, म्हणलं पंधरा वीस मिनिटं नाही का लावून ठेवावं आणि नंतर धुवावं. पहिले मी लावायचे म्हणजे दहावीला अकरावीला असताना लावायचे, त्याच्यानंतर मी परत कधी काय ट्राय केलं नाही. तर ही लावलेलं आहे पंधरा वीस मिनिटं, आता असेच ठेवणार आहे मी. तर माझं बघून इथं पण एक्सपेरिमेंट सुरू झालंय बघा.
जा तिकडं, डोकं नको खाऊ माझं. जा ना.
ती पण चालू केलं, मला दे म्हणली, मी म्हणलं जा तिकडं, संपलं. तर तिने स्वतः बनवले, परत साई घेऊन थोडी राहिली होती आणि त्यात हळद टाकून तिचं पण चालू झालंय. तर तिला आज Vlog मध्ये यायचं नाही मग तिला म्हणजे काय काय झालं ग तुला आज? तिला म्हणते ती फेफरा आले तर <laughs> तर त्यामुळे ती काय आज Vlog मध्ये येणार नाहीये. तर तिचं जाऊ द्या, जी काय चालू आहे ते चालू राहू द्या. माझं बघून एक्सपेरिमेंट चालू आहे, मी सगळीकडे लावलेलं आहे मस्त. आता असंच ठेवणार आहे पंधरा वीस मिनिटांनी, मग धुणार आहे, मस्त वाटतं मग फ्रेश.
ह्याने गोर नाही झालं की तुला सांगते फक्त मी.
तिला हे लावून ना गोरं व्हायचं. आता काय बोलू मी बघा, हो बघा तिने तर उलट माझ्यापेक्षा चांगलं डार्क ब्राईट लाव. मी काय असं लावलं का पाहिजे इकडे बघ तुझं इकडे नाही वाटत
कुपोषित आहे तू, कुपोषित आहेस तू.
बावळट. तिने अगं आहे का वाटीत घेऊन लावायली, पण तिचं जरा चांगलं झालंय. मला लाव थोडं ती वालं दे ना यार, थोडं दे, मला संपलं होतं, दे ना हाय तर थोडं.
जा तिकडं, उठ इथून. मला दिली का तू? मला दिली का? खोटारडी. आपलं म्हणजे बाबू.
<laughs> कसा डायलॉग हाणते बघा मलाच. इथं मी हातरून टाकले झोपण्यासाठी, हीच वाकळ टाकली मी आणि पांघरायची वाकळ वर ठेवली. तर इथं झोपायचं, सकाळी मला हॉस्पिटलला जायचंय आठला बरोबर, तिथं पोचायचंय मला, कारण केस आहे उद्या एक, त्यामुळे लवकरच जायचंय. तर ही बघा ड्रामा. दे ना का आता राहिलेलं थोडं मला जरा, देतच नाही, लय बाहेर रगील पुरगी आहे.
नाही जा. मी जास्त मी जास्त गोरी होणार तुझ्यापेक्षा.
हा गोरी होशील तू लवकर, लय गोर व्हायचंय.
हॉटेलला पण लावू का?
मी सगळीकडे लावलं बघ, पण पुसलं मी असं असं करून, ती होटात चालली होती आंबे हळद.
हॉटेलला पण लावू का?
बघा गाईचा बघा <laughs> एक्सपेरिमेंट चालू असतात आमच्या दोघींचे, काय सांगायचं तुम्हाला. मी अजून आलेले हॉस्पिटलचा ड्रेस पण मी बदलला नाही, एवढं मला आळस आलाय माहित आहे का, कायच करू वाटत नाही, तोंडात पाय गपचूप बसले मी माहित आहे का.
तसं तुला सवयच आहे पारोसा राहायची.
असं दे, समजली ना तू बावळट नकटी पुरगी. हिने नकटी आहे का मी नकटी आहे बघ पाहिजे असं जरा अगा. आतिल्यात पातील पातिल्यात दोरा, पजी माझी नकटी.
जा ना, जा.
हा.
पजी नकटीच आहे खरं तर. मला जर
आता बोलव मला परत Vlogला, तुला सांगते.
बोलवते बघ ना ग पजी इथं जरा
जा ना आता, बस ना.
जा ना आता बसून तिला बोर झाला वाटतं Vlog. आता ही धुतल्यावर आम्ही परत Vlog बनवतो बरं का. हा Vlog शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करून सांगा की कोण छान दिसते फायनली काय. तर त्यामुळे Vlog शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करा.
गाईज मी मेकअप करते थोड्या वेळात, थांबा.
मेकअप नाही गाईज, चेहरा धुतला की मी लगेचच Vlog चालू करणार. हिला असा धरणार आहे, असं वडणार आहे धुतल्या धुतल्या आणि दाखव म्हणणार आहे, इथं दाखव Vlog मध्ये. फसवायचं नाही हाय का ना लोकांना. त्यामुळे Vlog शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करा. तर फायनली मी काढलाय, मी चेहरा धुतलाय. तर बघा कसला स्मूथ झालेला आहे चेहरा एकदम नाही का. हे बघा,
गाईज ती खोटं सांगते गाईज, ते निघता निघत नव्हतं गाईज.
हे बघा ती पण ते दूध काय मम्मी भयंकर आणलं, ती काय गडद साई होती त्याची, निघता निघना म्हणजे असं वाटत होतं तूप बीप लाग लावलंय का, एवढं भयंकर. ते तीन वेळा धुतलंय मी आणि तेव्हा सगळं पुसून काढलंय, पण मस्त झाले आहे बघा स्किन.
हम्म.
ते फेस क्लीन वगैरे करण्यापेक्षा हे आपलं घरच्या घरी मस्त आहे बघा. हे बघा सगळं टॅन पण निघलं मस्त आणि स्वच्छ वाटायला एकदम स्मूथ. तरी अजून उद्या साबण बिबन लावल्यावर मग तर व्यवस्थित वाटेल. तर हिचं आता चोळणं घासणं आता ही धुणार आहे आणि मी धुवून काढले बाबा, मस्त वाटायला लागले मला आता. चेहरा जरा टॅनिंग वगैरे कमी वाटते बघा.
कसं धुतलं तू? साबण लावलं?
नाही बाबा दोन वेळा धुतलं नुसतं, निघता निघत नाही ती शेवटी. उगा हलका साबण घ्या हातावर, उगा हलका नुसतं असं असं करायला आणि मग ह्याच्याने पुस कपड्याने. मी निघता निघत नव्हतं, कसलं चिकट झालंय तोंड बघा ना, ते माझे डोळे पण असे चिपकायला लागले, तेवढं ती गडद साई होती, लय डेंजर होती साई ती. अगं चोळू नको, धुताने चोळ, ती बरोबर निघतंय सगळं. टॅन सगळा निघलाय.
निघण्यासाठी नाही जरा.
केडीच धुवायला लागले आता ते सध्या, लय ते चिकट झालं एकदम, धुवायला लागले ते.